तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ हे सहा ते सात तास भिजत ठेवून मिक्सरला बारीक वाटून घ्या. आताशे पावसाचे दिवस असल्यामुळे कोमट पाण्यात वाटलं तरीही चालेल, पीठ लवकर येतं. हे बघा, मस्त पीठ आलंय. या पिठाच्या आता आपण गरम गरम आंबोळ्या काढायला घेऊया. त्याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ आणि व्यवस्थित ढवळून घेऊया. मी भिडं ठेवलं आहे गरम करायला. भिड्याला तेलाने ग्रीसिंग करून घेऊया व्यवस्थित आणि आंबोळी काढायला घेऊया. आंबोळीला मस्त जाळी सुटते आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित आलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया. गरमागरम आंबोळी खायला तयार. आणि हा आहे मिकी माऊसचा डोसा, हा माझ्या नन्नासाठी.